राजकीय अंतर्मनाचा वेध घेणारे news channel star city 1. राज्यातील आणि देशातील राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आणि इतरही बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा star city 1.
गेली 12 वर्ष पहिल्या बसेसच्या माध्यमातून आणि आता ट्रेनच्या माध्यमातून मोदी एक्सप्रेस या नावाने आम्ही कोकणवासियांना सुखरूप गणेश चतुर्थीच्यासाठी गावाकडे पाठवण्याची ही सेवा देतो आहे. भारतीय जनता पक्षाच्या माझे सगळेच सहकारी आम्ही एकत्र येऊन आमचे कोकणवासियांसाठी गणेश चतुर्थी हा सर्वात मोठा सण आहे, म्हणून त्यांनी या मुंबईच्या आणि आजूबाजूच्या परिसरातल्या धावपळीच्या आपल्या जीवनामधून थोडा वेळ काढून आपल्या गावाकडे जाण्याची जी त्यांची संधी असते, ते जे वाट पाहत असतात, त्या याच्यामध्ये आमचाही थोडा खारीचा वाटा असला पाहिजे, हा आमचा प्रयत्न असतो. म्हणून या मोदी एक्सप्रेसच्या नावाने आम्ही मोठ्या संख्येने कणकवली विधानसभेचे आमचे बहुतेक जे नागरिक आहेत त्यांना ह्या मोदी एक्सप्रेसच्या मधून बसून सुखरूप नाचत गाचत आम्ही गावाकडे पाठवतो.
आगामी विधानसभेमध्ये ही एक्सप्रेस सुसाट धावलेली पाहायला मिळेल का?
लोकसभेमध्ये तुम्हाला भारतीय जनता पक्ष आणि महायुतीची एक्सप्रेस सुसाटच दिसली. पालघरपासून ते सिंधुदुर्गापर्यंत सगळीकडेच महायुतीच्याच विचाराचे खासदार तुम्हाला निवडून आलेले दिसले. कोकणवासियांनी भारतीय जनता पक्षाला भरभरून प्रतिसाद दिला, मताच्या रूपाने आशीर्वाद दिला आणि असं तेच प्रतिबिंब किंवा दुप्पट एक खासदारापेक्षाही दुप्पट आमदार आता तुम्हाला येणाऱ्या विधानसभेला महायुतीचे मिळताना दिसतील.
महाविकास आघाडीकडून स्पेशल ट्रेन, नितेशजी, महाविकास आघाडीकडून या ट्रेन्सला special trains for special gain अशी टीका करण्यात येते आहे.
शिवसेनेच्या
खरं तर पहिल्यांदा तुम्ही करत नाही, आधीपासूनच करताय.
माझं म्हणणं आहे, आमचे विरोधक किंवा महाविकास आघाडीचे जे आमचे विरोधक आहेत, भारतीय जनता पक्ष अगर 5 ट्रेन सोडत असेल तर त्यांनी 6 तरी सोडावेत. सकारात्मक स्पर्धा आमच्याबरोबर करावी. नुसतं टीका करून ह्यांची फक्त पोटं भरण्याचं काम हे लोक आत्तापर्यंत करत आलेले आहेत. पण रस्त्यावर उतरून कोकणवासियांची आणि महाराष्ट्राची सेवा फक्त भारतीय जनता पक्ष आणि महायुतीचेच घटक पक्ष आमचे करतात.